नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Mandeshi Avaj news. आज अ, मार्डी गावामध्ये काल मध्यरात्री एकूण सात ठिकाणी चोरट्यांनी घरफोडीचा प्रयत्न केलेला आहे. जी काही बंद घरं आहेत, अशी पाच बंद घरं आहेत, एक गोडवान आहे आणि एक ज्वेलर्स आहे. तर या ठिकाणी चोरट्यांनी कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न केलेला आहे. अ, सुदैवानं कोणतीही मोठी रक्कम किंवा असे काय फार मोठी हानी झालेली नाही. ज्या बंद घरं चोरट्यांनी तोडलेली आहेत याच्यामध्ये त्यांच्या हाताला काही लागलेलं नाही. आणि जे ज्वेलर्स होतं राजीव गांधी नगरमध्ये, त्या ठिकाणी तिथं C C T V असल्यामुळं लगेच ते मालक जागे झाले आणि हे चोरटे पळून गेलेले आहेत. ही माहिती लगेच आम्ही रात्रीच पोलिसांना कळवली. रात्र ड्युटीवर असणारे पोलिसांनी घटनास्थळी भेट दिलेली होती रात्रीच. आणि आजसुद्धा दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे साहेब यांनी घटनास्थळी भेट देऊन नागरिकांना सूचना दिलेल्या आहेत, आ- दक्ष राहण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत आणि पोलिसांनाही त्या दृष्टीने तपास करण्यासाठी विनंती केलेली आहे. तर अ, आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतोय की आपण अ, साव सावधगिरी बाळगावी. जो जो कोणी संशयित इसम वगैरे आपल्याला दिसले तरी ते तात्काळ पोलीस पाटील किंवा दहिवडी पोलिसांशी संपर्क साधावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.